कोपरगाव शहरातील गणेश कॉलनी संजय नगर परिसरात चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास बंद घराचे कुलूप तोडून 1 तोळे वजनाचे सोन्याचे मणी मंगळसूत्र चोरीस नेल्याची घटना समोर आली आहे. चोरी झालेली वस्तूची किंमत अंदाजे 70,000 रुपये इतकी असल्याचे फिर्यादींकडून सांगण्यात आले. फिर्यादी आयुब सिकंदर शेख यांच्या नव्या घरात कोणी राहत नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने घराचे गेट आणि मुख्य दरवाजाचे लॉक तोडून आत प्रवेश केला. घरातील बेडरूममधील कपाट उचकून लॉकरमधील सोन्याचे मंगळसूत्र चोरल्याचे उघड झाले आहे. ही घटना मंगळवारी मध्यरात्री ते बुधवारी पहाटेच्या वेळेत घडली. पहाटे शेजाऱ्यांनी घराकडून आवाज आल्याची माहिती फिर्यादीला दिल्यानंतर घटना लक्षात आली. पाहणी केली असता घराचे कुलूप उखडलेले आणि कपाट अस्ताव्यस्त आढळले. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करून चौकशी सुरू केली आहे. परिसरातील हालचाली आणि चोरट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न वेगाने सुरू आहे. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.